हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाला चव आणणारं भडंग. गॅसवर कढईत तेल टाकून घेऊया. त्यामध्ये तळण्यासाठी टाकून घेऊया शेंगदाणे. प्रथम शेंगदाणे तळून घेऊया. चांगले खरपूस झाले तर काढून घेऊया. डाळ्या पद्धतीने डाळ्या काढून घेऊया. डाळ्या पण छान तळल्या गेल्या आहे. अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. मोहरी चांगले तडतडतीये तर त्यामध्ये टाकून घेऊया 1 चमचा लसूण, कढीपत्ता. छान मस्तपैकी तळून घ्यायचे, म्हणजे चिवडा सादळत नाही. त्यातला ओलेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे इतपत तळायचे. त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. आज आपण भडंग बनवतोय. छान तेलामध्ये तळून आणि त्या तेलामध्ये जितकं मावेल तितपत आपण त्यामध्ये हे भडंग कुरमुरे टाकून घेणार आहोत भडंगचे.
जितपत मावतील ना तितपत त्यामध्ये ते टाकायचे, म्हणजे भडंग तेलकट होत नाही आणि कलर पण छान येतो. सैंधव मीठ आणि थोडंसं साधं मीठ. थोडंसं टाकून घेऊ परत प्रमाणानुसार तेल. आपल्याला चिवडा जितका गरम करायचा आहे, फ्राय करायचा आहे, तितपतच तेल टाकायचं आहे. तेल तापू देऊया. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडासा लसूण. मोहरी चांगली तडतडली, शिल्लक राहिलेला थोडा लसूण त्यामध्ये टाकून घेऊया. फ्लेवर म्हणजे कसा छान लागतो ना कुरमुऱ्यांना. आणि हे शिल्लक राहिलेले कुरमुरे त्यामध्ये टाकून घेणार आहोत. गॅस बंद करूया. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि हे शिल्लक राहिलेले कुरमुरे. आता सगळा चिवडा पूर्ण एकत्र करून घेऊया. धने पावडर, जिरे पावडर आणि चाट मसाला. अशा प्रकारे आपले हे भडंग पण खाण्यासाठी तयार झाले. जर तुम्ही यापेक्षाही तिखट पाहिजे असेल तर करू शकता.
मस्तपैकी लसणाचा फ्लेवर असलेला भडंग खाण्यासाठी तयार. अशा प्रकारचे भडंग तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.